अमेरिकेतून एक मोठी बातमी समोर आली आहे, ज्याने जगभरातील, विशेषतः भारतातील हजारो टेक प्रोफेशनल्सना धक्का बसला आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी H1B व्हिसासाठी एक मोठा आणि महत्त्वाचा नियम जाहीर केला आहे, ज्यानुसार आता कंपन्यांना प्रत्येक व्हिसासाठी तब्बल $1 लाख म्हणजेच सुमारे भारतीय 88 लाख रुपये शुल्क भरावे लागेल. पण त्यापूर्वी H1B visa म्हणजे नेमकं काय हे आपण सोप्या भाषेत समजून घेऊया, कारण हा नियम समजून घेण्यासाठी हे खूप महत्त्वाचे आहे. H1B visa हा एक प्रकारचा वर्क व्हिसा आहे. हा अमेरिकेत काम करण्यासाठीचा तात्पुरता व्हिसा असतो. अमेरिकन कंपन्यांना परदेशातील, विशेषतः भारत आणि चीनसारख्या देशांमधील उच्च शिक्षण घेतलेल्या आणि विशिष्ट कौशल्याच्या कामगारांना कामावर ठेवण्यासाठी हा व्हिसा उपयोग. हा व्हिसा प्रामुख्याने IT, engineering, finance, विज्ञान आणि आरोग्यसेवा यांसारख्या क्षेत्रातील प्रोफेशनलसाठी होत असतो. साधारणपणे हा व्हिसा 3 वर्षासाठी दिला जातो आणि तो 6 वर्षांपर्यंत वाढवता येतो. दरवर्षी अमेरिकन सरकार या व्हिसासाठी एक निश्चित संख्या ठरवते आणि मागणी खूप जास्त असल्यामुळे लॉटरी पद्धतीने याची निवड केली जाते. थोडक्यात, H1B visa म्हणजे तुमच्याकडे असलेल्या कौशल्याच्या आधारावर अमेरिकेत जाऊन काम करण्यासाठी मिळालेली एक कायदेशीर परवानगी. अनेक भारतीयांसाठी हे अमेरिकन ड्रीम पूर्ण करण्याचे पहिले पाऊल असते. आता याच महत्त्वाच्या व्हिसावर ट्रम्प प्रशासनाने मोठा नियम लागू केला आहे. हा नियम काय आहे, त्याचा कोणावर परिणाम होईल आणि यातून मार्ग काढण्याचे उपाय काय, हे आपण या व्हिडिओमधून सविस्तरपणे समजून घेऊया. ट्रम्प प्रशासनाने जारी केलेल्या घोषणेनुसार आता अमेरिकेतील कंपन्यांना परदेशी कर्मचाऱ्याला H1B व्हिसावर काम करण्यासाठी अर्ज करताना प्रत्येकी $1 लाख इतके वार्षिक शुल्क भरावे लागेल. हे शुल्क जुन्या शुल्कापेक्षा खूप जास्त आहे आणि याचा उद्देश अमेरिकेतील नोकऱ्यांचे संरक्षण करणे हा आहे. ट्रम्प प्रशासनाचे म्हणणे आहे की H1B व्हिसाचा वापर काही कंपन्या कमी पगाराच्या कर्मचाऱ्यांसाठी करतात, ज्यामुळे अमेरिकन कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या धोक्यात येतात. हे नवीन आणि प्रचंड शुल्क कंपन्यांना केवळ उच्च कौशल्य आणि जास्त पगार असलेल्या कर्मचाऱ्यांसाठीच अर्ज करण्यास प्रोत्साहित करेल. आता याचा परिणाम कोणावर होणार हे आपण बघू. नवीन अर्जदार. सर्वात मोठा परिणाम नवीन व्हिसा अर्जदारांवर होईल. ज्यांना पहिल्यांदा H1B व्हिसासाठी अर्ज करायचा आहे, त्यांच्यासाठी हा मार्ग खूप कठीण होईल. भारतीय IT कंपन्या. भारतातील अनेक मोठ्या IT कंपन्या ज्या मोठ्या प्रमाणात H1B व्हिसावर कामगार अमेरिकेत पाठवतात, त्यांच्यासाठी हा एक मोठा आर्थिक धक्का आहे. आता त्यांच्यासाठी कर्मचारी पाठवणे खूप महाग होणार आहे. लहान आणि मध्यम कंपन्या. ज्या लहान आणि मध्यम कंपन्या कमी बजेटमध्ये विदेशी टॅलेंट घेतात, त्यांच्यासाठी $1 लाख फी भरणे जवळपास अशक्य आहे. यामुळे त्या कंपन्यांमध्ये रोजगाराच्या संधी कमी होतील. सध्याचे व्हिसाधारक. एक दिलासादायक गोष्ट म्हणजे व्हाईट हाऊसने स्पष्ट केले आहे की हा नियम हा नवा नियम सध्या H1B visa असलेल्या लोकांना लागू होणार नाही. त्यांना त्यांच्या व्हिसाचे नूतनीकरण करण्यासाठी किंवा अमेरिकेत परत येण्यासाठी हे शुल्क भरावे लागणार नाही. मात्र ज्यांनी या वर्षी लॉटरी जिंकली आहे, पण ज्यांचे व्हिसा मंजूर झाले नाहीत, त्यांच्या बाबतीत सध्या काहीसा गोंधळ आहे. हा नियम लागू झाल्यानंतर अनेक इमिग्रेशन वकील आणि कंपन्यांनी या निर्णयाला कोर्टात आव्हान देण्याची तयारी केली आहे. अमेरिकेच्या कायद्यानुसार व्हिसा शुल्क केवळ प्रशासकीय खर्चांसाठी घेतले जाते. इतके मोठे शुल्क लावण्याचा अधिकार राष्ट्राध्यक्षांना आहे की नाही, यावर कायदेशीर वाद होऊ शकतो. नियमामुळे भारतीय तरुणांनी आता अमेरिकेव्यतिरिक्त अनेक देशांमधील नोकरीच्या संधीचा विचार करणे सुरू केले आहे. तुम्हाला काय वाटते या नवीन नियमाबद्दल? हा निर्णय योग्य आहे की नाही? तुमचे विचार खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.